हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. चांदगड येथे विहीर खचल्याने शेतकऱ्याचे लाखांचे नुकसान, वीज कोसळून बैलाचा मृत्यू. धुळे जिल्ह्यात रविवारी सायंकाळी शिंदखेडा तालुक्यातील चांदगड व वायपूर दराणे या परिसरात दमदार पाऊस झाला. पावसामुळे शेतातील विहीर खचल्याने 10 ते 15 लाखांचं नुकसान झाले, तर वीज कोसळून बैल ठार झाल्याची घटना घडली. शिंदखेडा तालुक्यात मोठ्या प्रतीक्षेनंतर रविवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मुसळधार पावसाचे आगमन झाले. या पावसामुळे शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे, परंतु या पावसामुळे काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. चांदगड गावातील गुलाब कोळी यांच्या शेतातील पक्की बांधकाम केलेली विहीर खचून जमीनदोस्त झालेली आहे. त्या विहिरीत दोन मोठे पंप व 150 फूट पाईप व वायर देखील पूर्णपणे मातीच्या ढिगाऱ्याखाली दाबल्या गेली आहे. तसेच मोतीलाल झेंडू कोळी, रमण कोळी, कैलास कोळी, मोहन कोळी, बारकू कोळी या सर्व शेतकऱ्यांचे शेतामधील विहीर खचून जमीनदोस्त झालेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ते शेतकरी सुनील कोळी यांच्या शेतातील झाडाखाली बांधलेल्या बैलावर वीज कोसळून बैलाचा मृत्यू झाला. प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी चांदगड माजी सरपंच गुलाब कोळी यांनी केली आहे. तसेच माजी सरपंच गुलाब कोळी म्हणाले की गेलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे कारण शेतावरील शेजारी केटीवार बंधारा बांधल्यामुळे झालेले आहे. चुकीच्या पद्धतीने बंधाऱ्याचे काम केल्याचा आरोप माजी सरपंच गुलाब कोळी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
<clears throat> माझे नाव गुलाब झेंडू आक्रमण, राहणार चांदगड, माजी सरपंच म्हणून हो. मग आमच्या गावात पाऊस झाला रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत खूप मोठा पाऊस झाला. त्या पावसामुळे पाणी निघाला केटीवर होते गावात आपला हिरीजवळ हो. तो बांध चुकीच्या बांधल्यामुळे किंवा काहीतरी जिल्हा परिषद कृषीवाले यांनी बांधकाम केलं आहे. ते चुकीच्या बांधकामामुळे सर्व नुकसान झाले शेताची व तीन एरी हे सगळे नायनाट झाले आणि वीण पडून बैल एक मरून गेला आहे.
तर बैल किंवा विहिरी, कपास यांचे नुकसान कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये नुकसान झाले. यांचे नुकसान आम्हाला शासनाकडून काहीतरी मिळाल अशी आमची विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.